नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज केरन तंत्रज्ञान वापर केलेले आहे, टोमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहे. काकांना काय अनुभव आला त्यांच्यावर चर्चा करू आपण. नमस्कार काका.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
काशिनाथ रघुनाथ सोनवणे, राहणार सुरेगाव, सुरेगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
बरं, आपण ही टोमॅटोची कोणती व्हरायटी लावली आता?
D108 Syngenta.
सिजेंटाची 108, बरोबर?
हा.
तर आपण ह्या क्षेत्रामध्ये मागच्या वर्षी बी टोमॅटो लागवड केली होती.
हम्म.
तर मागच्या वर्षी काय आपला संपर्क झालेला नव्हता.
नाही.
यावर्षी तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरली.
हा. हा.
तर काय अनुभव आला तुम्हाला?
नाही, यंदा चांगला अनुभव आहे. मागच्या वर्षी अशीच झाडच व्हाय ना इथं.
बरोबर ना?
हा.
आणि दुसरी गोष्ट, आता फुटवे बी एकसारखे, प्लॉट एकदम एकसारखा दिसतोय, बरोबर?
हा हा.
फुलकळी बी चांगली लागलेली आहे आता.
आमचा दुकानदार तर म्हणे उपटून नंतर दुसरा लावा.
बरोबर.
नंतर तो चाट झाला, परत ते झाड मला मिळालं तुमचं औषध कोणाकोण तरी असं डॉक्टरने दिलं होतं. मग मी ते सोडलं. मग त्याच्यापासून तो सुधरत सुधरत.
हा, म्हणजे अगोदर मनासारखी वाढ होत नव्हती.
नाही नाही.
पण नंतर जेव्हा केरन तंत्रज्ञानाचा तुम्ही वापर केला
हा, मिळालं मला दोन बाटली मिळाले त्याच्यावाले.
बरं, मग तुम्ही म्हणजे अनुभव चांगला घेतलेला आहे.
हा.
तर आता साधारण आज 14 14 जुलै आहे.
जुलै. आज कंप्लीट.
हा प्लॉट कम्प्लीट एक महिन्यात झालाय, बरोबर? तर तुम्ही केरन तंत्रज्ञान वापरून तुम्ही समाधानी आहे का?
एक महिन्यात. हा, समाधानी मग.
प्लॉटची फुटे दाखवा बरं कसे.
हे काही चांगली फुटे नाही. फळं लागलं त्याला एक महिन्यात.
ओके, ठीक आहे. तुम्ही तंत्रज्ञान वापरून तुम्ही समाधानी आहे ना?
हा, समाधानी.
इतर शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता तुम्ही?
चांगलं आहे बा, असं व्यवस्थित आहे. याच्यापासून माझे फायदा आहे बा, नुकसान नाही असं.
बरं, मुळी कशी चालते तुम्हाला काय वाटतं?
मुळी एकदम चांगली आहे, पांढरी सफेद मुळी आहे.
बरोबर ना?
हा.
ओके, धन्यवाद.